परळीमध्ये पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये दीपावलीनिमित्त स्नेह मिलन कार्यक्रम जो आहे तो पार पडलाय आणि या कार्यक्रमामध्ये स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरून देखील चर्चा झाली. काही माझ्यासोबत बीड जिल्ह्यामधले नेते मंडळी आहेत, भाजपचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. काय वाटतं, खरं तर महायुतीचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची संख्या संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मात्र कुठेतरी नाराजी होईल उमेदवारी देण्यावरून असं वाटतंय का? योग्य निर्णय होईल?
योग्य निर्णय होईल.
इच्छुकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, काही नाराजी होऊ शकते असं वाटतंय?
काय नाराजगी नाही.
आज काय पंकजा मुंडे जे मराठा समाजाचे नेते आहेत त्यांच्या विषयावर देखील भाष्य केलं, धनगर समाजाच्या नेत्याविषयावर देखील भाष्य केलं, मात्र आज स्पष्ट बोललेत दोन्ही नेत्याबद्दल, काय प्रतिक्रिया त्यानंतर?
अ, तसं पाहता अ, ताईंनी अशी काही टीका कोणावर केलेली नाही. ताई सर्व समाजातील सर्व कार्यकर्त्यांना आज दिवाळीनिमित्त त्यांनी आ- आयोजन केलं होतं कार्यक्रमाचं. त्यासाठी सर्व लोक जातीपातीचे असं कुठलीच म्हणजे विशिष्ट जात अ, ह्या कार्यक्रमाला नाही, हे घरगुती कार्यक्रम असल्यामुळं असं काही इथं जाणवलं नाही.
म्हणजे स्पष्ट केलं, मी कोणत्याही जातीपातीचं नेतृत्व करत नाही किंवा कोणत्याही समाजाच्या नेत्याच्या मागणीविषयी मी कधी चुकीचं बोलत नाही असं भाष्य.
म्हणजे अ, कोणत्याही समाजाचा द्वेष अ, त्यांच्या मनात नाही. सर्वच अ, समाजातील कार्यकर्ते एक अ, कुटुंबासारखा, मी वीस वर्ष झालं ताईचा कार्यकर्ता आहे, तर अ, कधीच अ, तीळ मात्रही अ, असं कधी स्पर्श जातीवादाचा त्यांच्या मनात आलेला नाही.
काय वाटतं, परळीमध्ये देखील इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये देखील.
ताई ह्या सर्व समाजाचं नेतृत्व करतात, कुठल्याही एका समाजाचं नेतृत्व करत नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी आज जे आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे अगदी त्या पद्धतीनं त्या वागतात, करून दाखवतात. आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद या निवडणूक आहेत, या निवडणुकामध्ये सुद्धा जसं त्यांचं नेतृत्व आहे त्या जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हा कार्यकर्त्यांना मान्यच असणार आहे. त्याच्यामुळं नाराजीचा काही प्रश्न येणार नाही आणि त्या त्या वेळेला त्या योग्य असा निर्णय घेतात असं मला वाटतं.
खरं पहिलं आणखीन काही दादा, खरं तर वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना विकला, आपण बातम्या मोठ्या प्रमाणामध्ये पाहिल्या, मात्र आता पंकजा मुंडे त्यावर स्पष्ट बोललेत, त्यावर काय प्रतिक्रिया आहे,
काय म्हणलं तीच गोष्ट खरी आहे.
काय काय भाष्य केलं यावरून?
ताईनं सांगितलं ना आता सभेत,
विकला वगैरे कारखाना,
आपत्ती साहेबाचा आहे आणि ते राहणार आणि गावात होणार.
हम्म.
काय या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पत- प्रतिसाद मिळेल, जिल्ह्यामधले सगळे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील असं वाटलं होतं?
वाटलं नव्हतं, आले आम्ही सगळे लोक. ताईचे प्रेम, आम्ही सायगावला परळी मतदारसंघाचीच माणसं आहे.
तुम्ही कुठून आले?
आता फक्त आम्हाला जे आहे ऊसाचे फार चांगले बिला पाहिजे, ऊसाचा भाव पाहिजे, सोयाबीनचा भाव पाहिजे. शेतकरी फार नाराज आहे आता. जे आम्ही निवडून दिलं ते खासदार, ते धोका देऊन गेलं तर आला बी नाही इकडं विचारायला. आता परिस्थिती काय आहे शेतकऱ्याची बघा की, सोयाबीनचा भाव किती आहे? एकोणचाळीसशे रुपये, आणि काढायला किती चालले? साडेपाच हजार रुपये. शेतकरी काय करणार? शेतकऱ्याची फार गंभीर व्यवस्था आहे. आता जे जे पैसे ऊस आहे, ऊसाचा भाव वाढून द्यावा ताईने वरी सांगून, आणि सोयाबीनचा वाढा. मग दुसरी काय पैसे आहे शेतकऱ्याची?
का खासदार वगैरे तुमच्या बांधावर येऊन पाहणी वगैरे केली नाही नुकसानीची वगैरे?
खासदार तर तोंडी दाखला नाही हो बिचारा, जी निवडून गेला त्याने तोंड बी दाखला नाही की कोणता खासदार आहे म्हणून जिल्ह्यामध्ये. हां, उगाच चूक झाली या जिल्ह्याची त्याला निवडून देऊन.
एस टीचे रिटायर कर्मचारीला तर पेन्शन नाही, काय नाही, नुसतं जे तर नोकरी केली का उपयोग नाही. आता कधी मिळणार ई पी एफ पेन्शन? वाढणार होती, वाढला नाही, काय नाही. एस टी महामंडळाचा आम्ही रिटायर झालो, पंधरा वर्ष झाले रिटायर होऊन, का उपयोग नाही. तीनशे तेराशे एकोणसाठ रुपये
पंकजा मुंडेंचं भाषण झालंय, त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते अ, त्यांचे वाक्य वगैरे आवडले ज्यांनी?
सा सर्वच वाट आवडले त्यांचे, पण जे तर हे एस टी महामंडळाचा काय निर्णयच नाही आत्तापर्यंत कोणी उचलच ना.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर इथं प्रत्येक आलेला कार्यकर्ता, इथं प्रत्येक आलेला व्यक्ती कोणत्या तरी समस्या ज्या आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून, या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या मांडत असल्याचं देखील पाहायला मिळते. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड.